हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझ्या stiching+vlog बरोबर everythingमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत खूप सोप्या पद्धतीनं आपल्या सुईपासून आपण हुक कसे इझिली लावू शकतो ते पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे एक सुई घेतलेली आहे दोरा ओवलेली आणि दुसरी सुई आपल्या मशीनची जी असते ती घेतलेली आहे. तर आता इथे मी बाकीचे हुक लावून घेतलेले आहेत. तर तुम्हाला एकाच हुकचं दाखवणार आहे कशा प्रकारे बसवायचे आहेत. तर तर पहिल्या वेळेस तर आपल्याला नाही जी सुई आहे ना मशीनची, त्या सुईला मी दाखवते त्याप्रमाणे अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला तिथे होल तयार करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आपला हुक लावायचा आहे. तर बघू शकता मी अशा प्रकारे लावून घेत आहे. तर अगोदर आपल्याला मोठी सुई जरी तुम्ही घेतली तरी चालते, मशीनचीच घेतली तर बॅक साईडला तिच्या हे असतं ना, त्यामुळं ते इझिली मोठं होतं. तर आता बघू शकता मी इथे हुकसुद्धा लावून घेत आहे. तर हुक आपल्याला अशा प्रकारे ठेवून इथं डाऊन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं हुक इथे लागलेलं आहे. तर टाकेसुद्धा आपल्याला कशा प्रकारे मारायचे आहेत जेणेकरून आपला ब्लाऊज जे आहे ते हुक खराब होऊ नयेत लवकर किंवा मग ते लगेच तुटतात, ग्रेक खूप ओरडतं. तर बऱ्याच जणांचे असे येतात माझ्याकडे की हुक त्यांचे लवकर तुटलेले असतात. तर यावर हे उपाय एकदम परफेक्ट आहे, म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर बघू शकता इथे आपण मी आता इथे एडी हे मारून घेत आहे आणि छान असं आडे मारून घेतल्याच्या नंतर ब्लाऊजचे हुक एकदम परफेक्टली बसतो. आणि खास करून हा बोट नेक ब्लाऊज आहे. मागच्या साईडनं एकदम छान अशी डिझाईन बनवलेली आहे, तुम्ही पाहूच शकताल. पुढे मी तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे की कशा प्रकारे मी हे ब्लाऊज शिवलेलं आहे. आणि खूप छान असं हा ब्लाऊज एकदम परफेक्टली बसतो सुद्धा आणि दिसतो सुद्धा. तर तुम्ही जर ऑफिस वगैरे इकडे कुठे ड्युटीला असाल तर अशा प्रकारचा ब्लाऊज नक्की शिवा, खूप छान दिसतो हा ब्लाऊज. तर बघू शकता इथे आता मी हुकाला हे करून घेत आहे. तर अशा प्रकारे छान पॅक केल्याच्यानंतर अजिबात हुक निघत नाही. तर वरून जे हुक डायरेक्टली लावतात त्यांचे हुक लवकर निघण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर हुक बसवले तर एकदम परफेक्टली बसतात आणि अजिबात ढिले वगैरे होत नाही. तर बघू शकता आता मी इथे वरतूनसुद्धा आडा मारून घेणार आहे. वरूनसुद्धा आपल्याला एक एक दोन म्हणा किंवा तीन म्हणा सेफ्टीसाठी राहू द्या, तीन एडे जर मारून घेतले तुम्ही तर खूप छान असा परफेक्टली बसतं हुक आणि एकदम असं हे होत नाही आहे किंवा मग लवकर तुटतसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हुक लावले तर. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटत आहे ते सुद्धा नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल. आणि मी कोणता असा हे बनवलेला आहे गळा मागच्या साईडचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं. आणि खूप छान असा हा ब्लाऊज दिसतो आणि बसतोसुद्धा, जसं की मी सांगितलं आहे अगोदर पण. तर बघू शकता ते मी वरतूनसुद्धा आडा मारून घेत आहे आणि मग नंतर तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहे. तर खूप इझिली इझी अशा ट्रिक पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आता नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर बघू शकता आता मी इथे हुकाला करून घेत आहे, आडा मारून घेत आहे. तर तुमचीसुद्धा कोणती पद्धत असेल नवीन तीसुद्धा माझ्यासोबत नक्की शेअर करा, जसं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर तशा अशा प्रकारे आता इथे मी दोरा एक्स्ट्राचा कट करून घेणार आहे आणि तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे ब्लाऊजचा. तर अशा प्रकारे हा ब्लाऊज आहे, बघू शकता. मी इथे चुन अशा फुग्याच्या स्लीव्ज बनवलेल्या आहेत आणि जे आपला बॅक साईडचा गळा आहे तो खूप सुंदर अशा प्रकारे बनवलेला आहे, बोटनेक आहे तो. तर बघू शकता इथे मी खूप छान असं बनवून घेतलेले हुक जे आहेत ते मी लावून घेत आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल बॅक साईडचं फ्रंट साईडचं आणि व्यवस्थित दिसेल याकरता हे करून घेत आहे. तर बघू शकता प्रिन्स कट ब्लाऊज आहे हा आणि तुम्ही कटोरीला सुद्धा त्या प्रकारेच हुकं लावू शकता, एकदम छान बसतात. आणि हा गळा तुम्ही घातल्याच्या नंतर एकदम छान दिसतो, कारण की बॅक साईडला मग दिसते पाट तर छान दिसतो. तर तुम्हाला कसा वाटला हा गळा ब्लाऊज आणि माझे ट्रिक ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. या अगोदर तुम्हाला ती कमेंट माहीत होतं का ते सुद्धा मला नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.